शिंदेंच्या दिल्लीवारीचं कारण अजूनही अस्पष्ट आहे. मात्र दिल्ली दौऱ्यावर बीएमसी जागा वाटप सूत्र ठरणार का हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. आपण पाहतोय की Eknath Shinde अचानक काल रात्री दिल्ली दौऱ्यावर गेलेले आहेत. या ठिकाणी त्यांच्या अनेक बैठका होतील, मोठ्या नेत्यांशी बैठका होतील. मुंबईमध्ये लढायचं कसं, ठाण्यामध्ये काय करायचं या संदर्भातही बैठका होतील. जागा वाटपाचं सूत्र ठरणार का ही सुद्धा शक्यता नाकारता येत नाहीये. तेव्हा बीएमसीच्या निवड निवडणुका आहेत. आपल्यासोबत सूरज मसूरकर जोडले गेलेले आहेत. सूरज, आपण पाहतोय की काल रात्रीच शिंदे आता दिल्लीमध्ये गेलेले आहेत, दिल्लीत त्यांच्या बैठका होत आहेत. नेमकं काय कारण असावं, तुम्हाला काय वाटतं, काय आकलन आहे?
निश्चितच वरिष्ठ सूत्रांनी माहिती आहे त्या माहितीनुसार आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला घेऊन जे महायुतीमधलं चित्र आहे ते अजूनही स्पष्ट नाहीये. जर का आपण राज्यामध्ये एकत्र असताना स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत विरोधात कसं लढायचं हा पेस जो आहे तो कायम आहे आणि त्याच्यामुळेच आज दिल्लीमध्ये जे आहे ती खलबत होणार आहे. तर शिवसेनेची भूमिका जी आहे ती महायुती म्हणून लढायची आहे, मात्र महायुतीमध्येच राहून शिवसेनेच्या विरोधात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला घेऊन अनेक वक्तव्य केली जातात आणि या विरोधी भूमिका घेत असलेल्या आमदार व मंत्र्यांबद्दल देखील दिल्लीत चर्चा होणार आहे. जर का स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जर विरोधात लढलो तर जनसामान्यांमध्ये एक चुकीचा मेसेज जाऊ शकतो, एक संदेश जाऊ शकतो. त्यामुळे जर आणि महत्वाचं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका विरोधात लढलो तर मग नेमका कोणाच्या चेहऱ्यावरती लढायच्या हा देखील मोठा प्रश्न आहे. या सर्व गोष्टीवरती जे आहे ते स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला घेऊन चर्चा होऊ शकते. विशेष म्हणजे जी विरोधी भूमिका घेत आलेले भाजपचे आमदार किंवा मंत्री आहेत.
नक्कीच सूरज, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय की बीएमसी साठी ते गेले असावेत अशी शक्यता सगळ्या स्तरातनं व्यक्त केली जाते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.